सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे मालेगाव मुंगसे. मुंगसे येथे उन्हाळी कांद्याची आवक सात हजार पाचशे क्विंटल एवढी बघायला मिळाली. उन्हाळी कांद्याला भाव मिळाला आहे कमीत कमी दर दोनशे पन्नास दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार सातशे सव्वीस रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार चारशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे सिन्नर. सिन्नर येथे उन्हाळी कांद्याची आवक नऊशे क्विंटल एवढी बघायला मिळाली. उन्हाळी कांद्याला भाव मिळाला आहे कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे एक्केचाळीस रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे साठ रुपये. पुढची बाजार समिती आहे सिन्नर नायगाव. सिन्नर नायगाव येथे उन्हाळी कांद्याची आवक सहा हजार सहाशे अडुसष्ट क्विंटल एवढी बघायला मिळाली. उन्हाळी कांद्याला भाव मिळाला आहे कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार आठशे एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.